ब्रेकनंतर बातमी पुण्यातली आहे. पुण्यातला पेशवेकालीन कात्रजचा छोटा तलाव दोनशे वर्षात पहिल्यांदा सायफन पाईप पद्धतीने रिकामा केला जातोय. एवढंच नाही तर तिथं भिंतीला कायमस्वरूपी दरवाजा बसवून यापुढे आंबील ओढ्याचं पूर नियंत्रणही केलं जाणार आहे. नेमकं कशा पद्धतीनं प्री मान्सून काम सुरू आहे याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
खरं तर रोज रोज आपण कोरोनाच्या Batmya पाहून सगळेच बोर झाले असतील प्रेक्षक, पण आज आम्ही तुम्हाला जाणीवपूर्वक एक वेगळी बातमी दाखवणार आहोत. कारण कालांत काही दिवसात पावसाळा येतोय, पावसाळ्याची कामं आता पालिकेला हाती घ्यावी लागतील, म्हणून पुणे महापालिकेने हा पेशवेकालीन जो तलाव आहे कात्रज परिसरातला तो पूर्णपणे रिकामा करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. आणि तेही सायफन पद्धतीनं, म्हणजे डेंगळा पाईप ज्याला आपण ग्रामीण भाषेत म्हणतो त्या पद्धतीने या तलावातलं पाणी उपसून खाली आंबील ओढ्यात सोडलं जातंय. खरं तर हा तलाव जवळपास सतराशे पन्नास म्हणजे पेशवेकालीन साली बांधायला घेतला, तो सतराशे साधारण साठ ते पासष्ट मध्ये पूर्ण झाल्याचं सांगितलं जातं, असा त्याचा सगळा इतिहास आहे. हा एकटाच तलाव नाही, याच्या पलीकडे मेन तलाव आहे कात्रजचा, जिथं शिवाजी पुतळा आहे तो, मध्ये एक रस्ता आहे कोंढवा कोंढवा कात्रजचा पाचशे मीटरचा तो एरिया, आणि त्यानंतर हा दुसरा तलाव. ह्या दोन्ही तलावातलं पाणी खाली इकडे आंबील ओढ्यात येतं, म्हणून आंबील ओढ्यात दरवर्षी पूर येतो असं पालिकेचं एक साधारण निरीक्षण आढळून आलं. म्हणूनच पालिकेने तब्बल दोनशे वर्षात पहिल्यांदा हा इतिहासकालीन तलाव आहे तो रिकामा करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. कारण हा तलाव खाली पाणी सोडायला याला कुठलंही हे नाही, जागा नाही, किंबहुना हा तलाव भरल्यानंतर ओव्हरफ्लो खाली आंबील ओढ्यात पाणी जातं आणि मग तो खाली पूर येतो असं सांगितलं जातं. म्हणूनच पालिकेने दोनशे वर्षात पहिल्यांदा इथली जलपर्णी, ही जलपर्णी दिसते आपल्याला बेसिकली, हा तलाव आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ह्या ही जलपर्णी काढून मग हे पाणी उपसून हे सगळं खाली सोडलं जाईल. आणि थोडक्यात एका अर्थाने आता फळ फ्लड कंट्रोल ज्याला आपण म्हणतो, पूर नियंत्रण ह्या तलावामार्फत केलं जाईल. त्यासाठी या भिंतीला एक छोटंसं एक बोरिंग करून एक होल पाडलं जाईल आणि इथून पाणी पावसाच्या काळात, पुराच्या काळात कमी जास्त करून सोडलं जाऊन पुण्यातलं जी पूर परिस्थिती निर्माण होते सातत्य, हा दोनशे वर्षात पहिल्यांदाच रिकामा केला जातो.
यानंतर एक चांगली बातमी आहे. मनी कंट्रोल प्रो या भारताच्या वेगानं वाढणाऱ्या आर्थिक सल्ला सेवेला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. आकर्षक गुंतवणुकीची संधी, खास विश्लेषण आणि इत्यंभूत माहिती, विस्तृत मार्केट डेटा हे सर्व जाहिरातमुक्त असल्यानं या सेवेला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. दिवसाला केवळ एक रुपये या खास किमतीमध्ये सदस्य नोंदणी करण्यासाठी मनी कंट्रोलवर लॉग इन करा आणि वीस हजार रुपयांपर्यंतचा अतिरिक्त लाभ मिळवा. लक्षात ठेवा, ही ऑफर एकवीस एप्रिल ते सात मे दोन हजार वीस पर्यंत मर्यादित आहे. यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.